नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण चमचमीत वांगी बटाट्याची सुक्की भाजी अगदी थेंबभरही पाणी न वापरता कशी बनवायची ते बघणार आहोत. बघा भाजी कशी भन्नाट दिसते आणि चमचमीत झणझणीत झालेली आहे. तुम्ही ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी याच्याबरोबर एन्जॉय करू शकता. खूप छान लागते, भाकरीबरोबर पण अफलातून लागते. नक्की ट्राय करून बघा. झटपट तयार होते. सकाळच्या डब्यासाठी बनवू शकतो किंवा आपण संध्याकाळी वरण भात बनवतो तर फोडणीचं वरण आणि त्याच्याबरोबर ही सुकी भाजी, आहा हा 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 मजाच येऊन जाते. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूया. इथे बघा एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल मस्त गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग एक छोटा चमचा जिरं घालायचे. जिरं छान फुलू द्यायचे आपल्याला इथे. आणि त्यानंतर बघा एक मोठा कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला आहे, तो घ्यायचा आहे आपल्याला आणि छान याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. एकदम याला गुलाबी रंग येईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला हा कांदा. आपला कांदा छान परतून झाला की त्यानंतर मग बघा इथं मी एक सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा, अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे तो मी असा खलबत्त्यातच ठेचून घेतलेला आहे, तो पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि ते पण छान मस्त तेलावरती परतून घ्यायचं आहे. एकदम असं याला ब्राऊन रंग नाही येऊ द्यायचा, आपला लसणाचा जो रॉ स्मेल आहे तो निघून जाईल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे बघा आपला कांदा आलं लसूण व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. तर इथे मी पाव चमचा हळद टाकले, कारण माझी भाजीची क्वांटिटी कमी आहे म्हणून. एक चमचा मी लाल तिखट घातले, लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा काळा मसाला, काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला पण घालू शकता. आणि एक चमचा धनिया पावडर. हे सगळे मसाले आपल्याला मस्त तेलावरती फ्राय करून घ्यायचे एक अर्धा मिनिटभर. आणि इथे एक टोमॅटो घेतला आहे मी छोटासा, तो पण याच्यात ॲड करते. टोमॅटो जास्त नाही टाकायचा याच्यामध्ये, आपल्याला थोडासाच घालायचा आहे, एक छोटासा घातला आहे, तो पण फ्राय करून घ्यायचा आहे. हा खूप जास्त फ्राय नाही करायचा, कारण मग आपण याच्यात पाणी नाही टाकत आहे ना, त्याच्यामुळे याला खूप जास्त सॉफ्ट नाही करून घ्यायचं. जस्ट एक अर्धा एक मिनिटभर याला परतून घ्यायचं. आणि नंतर इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे आणि तीन छोटे छोटे वांगे बारीक चिरून घेतलेले आहेत, फोडी करून घेतलेत, ते पण आपल्याला मस्त ह्या तेलावरती आधी एक दोन तीन मिनटं मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहिले सगळे मसाले मिक्स करून घेतलेत बघा. इथे गॅसची फ्लेम मी थोडीशी हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की त्यानंतर मग आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे बघा मी एक छोटा चम्मच मीठ घातलं आहे आणि हे मीठ टाकलं की आपल्याला परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस फुलच आहे, एकदमच फुल नाही आहे, थोडासा मीडियम टू हाय गॅस आहे आणि आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. याच्यात आपण कुठे पाणी वापरत नाही आहे, वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. पण वाफेवरच शिजते तरी पण पटकन पण शिजते.
पण चवीला तर अतिशय सुंदर लागते. इथे बघा झाकण ठेवायचं आहे आणि आपली भाजी मस्त वाफवून घ्यायची आहे. एक पाच सहा मिनिट किंवा सात आठ मिनिट वाफवली की त्याच्यानंतर एकदा चेक करायचं. भाजी शिजून जाते, लगेच शिजतात, वेळ नाही लागत. आपण आधी परतून घेतल्यामुळे ती पटकन शिजली जाते. इथे बघा मी चेक करते की आपली भाजी शिजली की नाही. इथे बघा आपले बटाटे मस्त शिजलेत, वांगे पण छान शिजलेले आहेत. तर आपली भाजी आता रेडी झालेली आहे. सर्व करायची, गरम गरम एन्जॉय करायची. सगळ्यात महत्त्वाचं सांगू, ही भाजी तुम्ही चपातीपेक्षा तुम्ही भाकरीबरोबर खाल ना तर अतिशय सुंदर लागते. आणि भाताबरोबर पण मिक्स करून अशी नुसती खाल्ली ना, आहा हा हा, तोंडाला पाणी आलं की नाही, आहा. बघा कशी मस्त चमचमीत आणि झणझणीत आपली वांगे बटाट्याची सुक्की भाजी रेडी झालेली आहे. डब्यासाठी किंवा मग असं आपल्याला संध्याकाळी सुकी भाजी लागतेच तर तेव्हा बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा. चला मग आता आपण भाजी सर्व करून घेऊया मस्तपैकी. इथे बघा मी भाजी गॅसवरून खाली उतरून घेतलेली आहे. आता आपण ही सर्व करून घ्यायची आहे. इथे एका बाउलमध्ये काढून घेते मी. मस्त आपली भाजी वाढून घ्यायची आणि दिसते कशी बघा, काय झणझणीत आणि चमचमीत दिसते, तोंडाला पाणीच येते राव. आणि मस्त अशी त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी तयार आहे. एन्जॉय करा. दिसते की नाही छान? नक्की ट्राय करून बघा. माझ्या सांगण्यावरून एकदा ट्राय करून बघा हो. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.